आहे. जर कुणा कडाप्पा, विटा, कच, वाळू, सिमेंट द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. तर या ठिकाणी बघा, मंदिराच्या कामासाठी कच आलेले आहे, खडी आलेले आहे, पाहू शकता. या ठिकाणी देवाच्या कामासाठी थोड्याफार इटा आलेले आहे देवासाठी बसण्यासाठी. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी गाभाऱ्याचे काम चालू करणार आहोत. तर या ठिकाणी बघा विटा आलेले आहेत. देवाचं सिंहासन गादी करायचे आहे. जर कुणाला मटेरियल काय द्यायचं असेल, वीट, वाळू, कच, सिमेंट, तर जाग्यावर आणून पोच करायचं आहे. बाळूमामा मंदिर गाभाऱ्याचं काम चालू आहे. तसेच आत कुणाला स्टाईल फरशी, स्टील, ग्रॅनाइट, मार्बल काय द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. दोन चार दिवसातच मंदिराचं गाभाऱ्याचं काम करायचं आहे. देवाचं सिंहासन तयार करायचं आहे. तर या ठिकाणी पाहायचं आहे, इटा सुद्धा आलेल्या आहेत. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. या ठिकाणी बघा, दोन चार दिवसातच या ठिकाणी गाभाऱ्याचं काम चालू करायचं आहे. या ठिकाणी कच, खडी आणि विटा आलेल्या आहेत. तर कुणाला साहित्य द्यायचं असेल तर या ठिकाणी जाग्यावर आणून पोच करा किंवा फोनपे किंवा गुगल पे करा. अजून आत बरेच कोबा करून देवाचं सिंहासन करायचं आहे, कडाप्पा आणायचा आहे. या ठिकाणी बघा विटा आलेल्या आहेत. थांबा, भंडारा टाकू द्या दोन मिनिटं, भंडारा टाकू द्या त्याच्यावर दोन. दर्शन घ्या की तवर, हे काय दोन मिनिटाचं काम. या दर्शन घ्यायला. मामांचा भंडारा पडू द्या पहिला.
आज दाखवून जाणार होते. कशी पाहिजे पण ना दाखवून जाणार आहे, त्याला काय होते?
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. धरा दर्शन घ्या. धरा माऊली मिस्त्री भंडारा लावा. जय बाळूमामा. या ठिकाणी विटा आलेल्या आहेत आणि कुणाला विटा, कच, खडी, वाळू, ग्रॅनाइट, मार्बल, स्टील, आज टाईल, फरशी, कडाप्पा कुणाला काय द्यायचं असेल मंदिराच्या कामासाठी किंवा फोनपे किंवा गुगल पे करू शकता. आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस या नंबरवर आपण पैशाच्या स्वरूपात किंवा मालाच्या स्वरूपात या ठिकाणी सहकार्य करू शकता. दोनच दिवसात या ठिकाणी गाभाऱ्याचं देवाचं सिंहासन गादी करायचे आहे. या ठिकाणी बघा थोड्याफार इटा टायलीमध्ये आणलेल्या आहेत. देवाला बसण्यासाठी सिंहासन गादी करायची आहे. तर या ठिकाणी बघा विटा खाली करायचं काम चालू आहे. या ठिकाणी कच आणि खडी आलेली आहे. थोड्याच दिवसात या ठिकाणी देवा देवाचा गाभारा आणि देवाचं सिंहासन, देवाची गादी बसवण्यासाठी या ठिकाणी गाभाऱ्याचं काम करणार आहोत. तर सर्वांनी बाळूमामाचं दर्शन घ्या. सर्वांनी देवाच्या कामासाठी सहकार्य करा. गुगल पे किंवा फोन पे करू शकता. आपला नंबर आहे आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस. या ठिकाणी पाहू शकता, आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस वर कुणाला देवाच्या कामासाठी सहकार्य करायचं असेल तर आपण या ठिकाणी मदत करू शकता. फोनपे, गुगल पे आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस. या ठिकाणी गाभाऱ्याचं काम चालू करणार आहोत. दोन चार दिवसातच या ठिकाणी गाभाऱ्याचं काम चालू करायचं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा. चला विटा घेऊया खाली. जय बाळूमामा. माहिती झालं मग कळतं ना ह्याच्या.